नमस्कार मित्रांनो, Chaitanya Lakdi Ghana आणि Organicsमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हे जे नवीन मशीन आहे हे चालू केलेलं आहे. काल याचं असेंबल करून काल आपण तयार केलं आणि आज आपण यामध्ये शेंगदाणा तेल काढत आहोत. इथे तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित कुठलाही हात न घालता तेलाची जी प्रोसेस आहे ती चालू आहे. इथून तुम्ही बघू शकता व्यवस्थित प्रमाणात तेल पण येत आहे. तर या मशीनविषयी थोडक्यात माहिती बघूयात. हे जे मशीन आहे 20 किलो कॅपॅसिटीचं मशीन आहे. पूर्ण मशीन तुम्ही बघू शकता. आणि हे जे मशीन आहे हे आपण लाकडी न बनवता दगडी बनवलेलं आहे. यामध्ये आपण दगडी वाटी बनवलेली आहे. म्हणजे जो भाग म्हणजे पेंड आणि हे लाकूड आणि दगड याच्यामध्ये ही जी पेंड आहे ही बारीक होती आहे. तुम्हाला दगड आणि लाकूडचा फरक समजून सांगतो. इथे हे जे मशीन आहे यामध्ये लाकूड आपण वापरलेलं आहे आणि त्या मशीनमध्ये आपण दगड वापरलेला आहे. तर हा महत्त्वाचा फरक आहे. या मशीनची कॅपॅसिटी जी आहे ही आहे 20 kg. आणि मशीनला व्हायब्रेशन जर बघायचं असेल तर तुमच्या लक्षात येईल, खूप व्हायब्रेशन असं मशीनला बिलकुल नाही आहे, नाही तर पाणी पूर्ण सांडून ग्लास पण पडला असतं. तर व्हायब्रेशन अत्यंत कमी आहे. दुसरी गोष्ट, मशीनमध्ये आपण 4 mm पासून खाली 5 mm, नंतर 8 mm, 16 mm या पद्धतीच्या जाड प्लेट्स वापरलेल्या आहेत, जेणेकरून मशीन व्हायब्रेशन होऊ नये आणि मशीनला एक चांगलं लुक पण यावं आणि त्याचं जे वय आहे म्हणजे त्याची जी टिकण्याची क्षमता आहे ही पण वाढावी, यासाठी आपण हे बरीचशी कामं याच्यामध्ये केलेली आहेत. तुम्ही प्रत्येक गोष्ट बघू शकता, व्हीलची साईज वगैरे एकदम आपण मजबूत असं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर तुम्ही इथे पण बघू शकता आपलं मंगल ॲग्रो फार्म आणि Chaitanya Lakdi Ghana या ब्रँडिंगने आपण हे जे आहेत मशीन बनवून विकत असतो. इथे पण तुम्ही बघू शकता मंगल ॲग्रो फार्म Chaitanya Lakdi Ghana इथे पण. तर हे जे मशीन आहे आपलं हे पुण्यामध्ये हंडेवाडी होळकरवाडी रोडवर चालू आहे. ज्यांना कोणाला व्हिजिट करायचे आहे ते येऊ शकतात. आपल्या इथे आपण पुण्याच्या युनिटवर ट्रेनिंग पण घेतो. हा जो आहे आमचा ट्रेनिंगचा बॅनर आहे. त्याच्यानंतर इथे तेलाचे जे वैशिष्ट्ये आहेत ते आहेत आणि पत्ता जो आहे तो हा आहे. फोन नंबर जो आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल आणि तुम्ही नोट पण करून घेऊ शकता. 8605353212 हा नंबर आहे. आणि इथे या मशीन व्यतिरिक्त एक्सपेलर आहे, अजून एक लाकडी घाणा मशीन आहे, त्याचं जे आहे ते काम चालू आहे. तर या पद्धतीने हे मशीन आपल्याकडे आत्ता आपण लावलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना कोणाला या व्यवसायात उतरायचं असेल त्यांनी संपर्क करा. आपल्याकडे ट्रेनिंग पण घेतल्या जातात आणि लाकडी घाण्याविषयी आपल्याकडे बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत हे आपल्याला मिळू शकतात. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपले अजूनही काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून आपल्याला त्याची उत्तरं जी आहे ती नंतरच्या व्हिडिओत देता येतील. धन्यवाद.